कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
गडचिरोली येथून जवळच असलेल्या माडे तुकुम येथील रहिवाशी असलेले सेवानिवृत्त तलाठी त्र्यंबकराव ठाकरे यांचं आज निधन झालंय. मृत्यूसमयी ते सत्याऐंशी वर्षांचे होते. सेवानिवृत्त असूनही त्यांनी कोरोना काळात महाराष्ट्र शासनाला सानुग्रह मदत निधी म्हणून दहा हजार रुपये जिल्हाधिकारी यांच्याकडे दिले होते. ते शांत, सुस्वभावी आणि मनमिळावू सहकार्य वृत्तीचे होते. त्यांना वाचनाची खूप आवड होती. दैनंदिन विविध घडामोडींचा अभ्यास आणि आढावा घेण्यासाठी ते सतत वृत्तपत्रांचं वाचन करत होते. त्यांच्या पश्चात दोन मुली, एक मुलगा, नातवंड आणि बराच मोठा आप्त परिवार आहे. आज चार वाजण्याच्या सुमारास माडे तुकुम येथील स्मशानभूमीत त्यांचा अंत्यविधी करण्यात येणार आहे. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी चक्रधर मेश्राम, गडचिरोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.